मिरज विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा दावा, तुल्यबळ उमेदवार देणार, पक्षाचा मेळावा घेऊन उमेदवार जाहीर, मनोजबाबा शिंदे यांची माहिती. आगामी मिरज विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट ताकदीनं उतरून निवडणूक लढवणार असल्याचे संकेत आज पत्रकार परिषदेमध्ये SANGLI जिल्हा उपाध्यक्ष मनोजबाबा शिंदे सरकार यांनी दिले. मिरज विधानसभा मतदारसंघ पारंपरिक राष्ट्रवादी पक्षाचा असून आगामी निवडणुकीत ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मिळावी यासाठी पक्षश्रेष्ठींकडे ताकदीनं मागणी करणार. भारतीय जनता पार्टी पक्षाला पराभूत करण्यासाठी तुल्यबळ उमेदवार त्यांच्याकडे असल्याचं सांगितलंय. येत्या काही दिवसात मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. त्याचबरोबर मेळाव्यात इच्छुक उमेदवार समोर आणले जातील अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जिल्हा उपाध्यक्ष मनोजबाबा शिंदे यांनी दिली. आणि यावेळी मिरज शहराध्यक्ष अभिजित हारगे, मिरज तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, विजय माळी, संदीप वनमाने, प्रणव पाटील, माजी नगरसेवक जुबेर चौधरी, प्रसाद मदभावीकर, विराज कोकणे, संजय कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
हजार चोवीस येत्या विधानसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही मिरज तालुक्यातले सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणार आहोत. येत्या चार दिवसामध्ये आम्ही मेळावा घेणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे दोन हजार चौदा साली ही जागा होती. दोन हजार एकोणीस साली आम्ही आमचा घटक पक्ष शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली. त्यावेळी आम्हाला आमचे बाळासाहेब बोनमोरेंना त्या ठिकाणी त्यांच्याकडून उभा केलं होतं. सदुसष्ट हजार मतं त्यांना पडली. आणि येत्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की खात्री आहे की आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्की शंभर टक्के निवडून येईल. त्यासाठी आम्ही येत्या चार पाच दिवसांमध्ये एक मेळावा घेणार आहोत. इच्छुकांना बोलणार आहोत, कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत, पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आम्ही पुढील दिशा आमची त्या ठिकाणी आम्ही ठरवणार आहोत. मान्य असणारा, कार्यकर्त्यांना मान्य असणारा त्या ठिकाणी उमेदवार आम्ही देणार आहोत आणि सगळ्या दृष्टिकोनातून तो सक्षम असला पाहिजे, या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.